नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. आपण सर्व स्वामी सेवा करतो, रोज जपमाळ करतो, मंत्र म्हणतो, नामस्मरण म्हणतो, बरेचसे मंत्र म्हणतो. पण असे काही मंत्र, सिद्ध मंत्र आहेत ज्यांचा प्रभाव आपल्याला पटकन दिसून येतो. सिद्ध मंत्र हे आपल्याला आपल्या गुरूंकडून जर मिळालं तर त्यांचा आपल्यावर जास्त प्रभाव होतो. ते मंत्र सिद्ध केलेले असतात, आपल्या गुरूंकडून ते सिद्ध झालेले असतात आणि गुरुदीक्षेत जर ते मंत्र आपण गुरुदीक्षेत जर घेतले आणि त्या मंत्राचा जर आपण रोज जप करत राहिलो तर तो मंत्र आधीच सिद्ध असतो आणि त्याच्या त्याचा परत आपण जर जप करत राहिलो तर आपल्याकडूनही तो मंत्र सिद्ध होत जातो. तर अशाच प्रकारे सिद्ध मंत्राचा विलक्षण अनुभव आलेला एक अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. तर तो अनुभव सांगताना ताई म्हणतात, दहा डिसेंबर दिवे लागणीच्या सुमारास आम्ही पती पत्नी ढोले रोडवर रिक्षाला हात दिला, बसलो व वाजले व वारजेला चला बोललो. रिक्षावाला बोलला, मला दुसरीकडे जायचे आहे, पण तुम्हाला मेन रोडवर सोडतो, तेथे रिक्षा असतात, पैसे घेणार नाही. पण त्याने आम्हाला नळ स्टॉपला सोडले. वाटेत बोलला, तुम्ही आईसारख्या, मला फक्त आशीर्वाद द्या की माझी बायको व होणारे मूल वाचेल. मी मायेने त्याच्या पाठीवर स्वामी आहेत ना, सर्व ठीक होईल असे म्हणून थोपटले. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. मग मी विचारले, काय झाले आहे? तो सांगू लागला की सकाळीच गरोदर बायको पोटावर पडली, त्यामुळे ब्लिडिंग झाले, दवाखान्यात आहे, मंगळसूत्र मोडले पैशासाठी, आता निगेटिव्ह ब्लडच्या तीन पिशव्या पाहिजे आहेत, पैसे नाहीत माझ्याकडे. रडत रडत तो बोलत होता. सव्वीसशे रुपये लागणार आहेत, फोन पण नाही. माझे मन हलले, काय करावे? असे खोटे अनुभव पण जमेल तसे कोणीही सांगू शकतात, त्यामुळे मला त्यावर विश्वासही बसत नव्हता. मी शेजारी बसलेल्या मिस्टरांना फोन दाखवत लिहिले, हा बोलतो ते खरे असेल का हो? पण त्यांना ते लिखाणच दिसेना. ते म्हणाले, काहीच लिहिले नाहीस तू. लिखाण स्पष्ट दिसत होते मला, पण ते त्यांना दिसत नव्हते. नळ स्टॉप आला, रिक्षा थांबली. आम्ही दोघांनी खुनानी ठरवून त्याला दोन हजार रुपयाची मदत करू हे ठरवले आणि त्याला पैसे दिले. मग तो वारंवार शुभेच्छा मागत होता. मी अचानक त्याला अभिषेक दादांनी सांगितलेला ओम रीम द्राम श्री स्वामी समर्थाय नमा हा मंत्र कागदावर लिहून दिला. तो साधा माणूस, त्याला बोलताही येईना, मग तो मंत्र कसा म्हणणार? म्हणून मी त्याला तो मंत्र कागदावर लिहून दिला आणि मोबाईल नंबरही दिला आणि त्याला म्हटलं की हा मंत्र तू रोज म्हण. दुसरे दिवशी ढोले रोडलाच माझे मिस्टर कामासाठी गेले होते. काम झाले, वर येताना चालताना कालचाच रिक्षावाला त्यांना हाक मारून घरी घेऊन आला. योगायोग सर्व येताना दुकानातून बर्फी घेतली. घरी येऊन घरी घेऊन पाया पडला व म्हणाला, आई मुलगी झाली, लक्ष्मी आली, बायको पण बरी आहे, तुम्ही मदत केली व ह्या वाचल्या. मी म्हटले, मी काहीच केले नाही, जे केले ते स्वामींनी व मंत्राने केले. आता स्वामींना विसरू नकोस. आनंदाने पैसे कमवायला परत रिक्षा घेऊन गेला.
ही किमया ह्या मंत्रांची व महाराजांची आहे. तर अशा प्रकारे स्वामींचा अनुभव या ताईंनी आलेला आहे आणि तो त्यांनी तो शेअर केलेला आहे. खूप छान अनुभव आलेला आहे. ह्या एवढ्या कठीण संकटात एका मंत्राने स्वामींच्या ह्या सगळ्या संकटातून त्यांना मार्ग सापडला आणि त्या संकटातून त्यांना स्वामींनी बाहेर काढलं. तर आणखीन काय पाहिजे आहे आपल्याला? तर खूप छान अनुभव आलेला आहे. तुम्ही नामस्मरण करा, मंत्र म्हणा, खूप ताकद असते या सगळ्या गोष्टींमध्ये. तर स्वामींची सेवा तुम्ही सोडू नका. कितीही कठीण वेळ असू दे, केवढीही तुम्हाला कामं असू देत, पण स्वामींचे मंत्र, जाप, जपमाळ, नामस्मरण हे चालूच ठेवा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.